काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं त्रिशूलं डमरुं गदाञ्चं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्रीपाद प्रभूंची अमृतवाणी. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या भव्य दिव्य ग्रंथाचे रचयिते श्री शंकर भट्ट हे श्रीपाद प्रभूंचे एक आवडते भक्त आणि त्यांचे समकालीन होते. त्यांना श्रीपाद प्रभूंचा प्रत्यक्ष सहवास लाभला होता. त्यांनी प्रभूंची अमृतवाणी ऐकली होती. त्यांनी लिहिलेल्या ग्रंथात श्रीपाद प्रभूंनी वेळोवेळी केलेला उपदेश त्यांच्या शब्दात त्यांनी प्रस्तुत केला आहे. हे उपदेशामृत मूळ ग्रंथातून संकलित करून ते ध्वनिमुद्रित करण्याचा प्रयत्न माझे गुरुदेव परमपूज्य श्री हरिभाऊ निटुरकर महाराजांच्या कृपेने आणि प्रेरणेने केला आहे. तो श्रीपाद प्रभूंच्या चरणी समर्पण करीत आहे. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद प्रभूंच्या प्रत्येक वर्षीच्या जन्मदिनी घरची सर्व मंडळी त्यांच्या आजोळी श्री बापनाचार्युलू यांच्या घरी भोजनासाठी आमंत्रित असे. याप्रमाणे बाळ श्रीपादाचा दुसऱ्या वर्षीचा जन्मदिनानिमित्त ते सर्व आजोळी गेले होते. आजोबा बाळ श्रीपादांना मांडीवर घेऊन त्यांचे तळपाय पाहत होते. अशा प्रकारे त्यांनी पूर्वी सुद्धा अनेक वेळा श्रीपादांचे तळपाय पाहण्याचा प्रयत्न केला होता, परंतु प्रत्येक वेळी त्यांना कोटी कोटी सूर्यांच्या तेजस्वितेचा अनुभव आला होता आणि ते बाळाचे पाय पाहू शकले नव्हते. परंतु आज तसे घडले नाही. बापनाचार्युलूंना श्रीपादांच्या तळपायावर शंख, चक्र, गदा आदी चिन्हांचे दर्शन झाले. बाळ श्रीपाद प्रत्यक्ष श्री दत्तात्रयांचे अवतार आहेत हे सिद्ध करण्यास ही चिन्हे पुरेशी होती. आजोबांनी त्या दिव्य चरणांचे मोठ्या कौतुकाने चुंबन घेतले. हा बालक श्री दत्तात्रयांचा अवतार आहे हा त्यांचा विश्वास अधिकच दृढ झाला. या दिव्य दर्शनाने त्यांचे अष्टभाव जागृत झाले आणि नेत्रातून आनंदाश्रू ओघळू लागले.
ते बाळ श्रीपादांच्या गालावर पडले आणि सूर्याच्या कोवळ्या किरणात मोत्याप्रमाणे चमकू लागले. आजोबांनी ते आपल्या उत्तरीयाने हळुवारपणे टिपले. यावेळी बालक श्रीपाद आजोबांना म्हणाले, आजोबा, तुम्ही सौरमंडळातून शक्तिपात करून जी शक्ती श्री शैल्यस्थित मल्लिकार्जुन शिवलिंगात आकर्षून घेतली होती, त्याचवेळी ती शक्ती गोकर्ण महाबळेश्वर आणि पादगया स्थित असलेल्या स्वयंभू दत्तात्रयांच्या ठाईसुद्धा आकर्षित झाली होती. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, आजोबा, प्राणीमात्रातून जी अनिष्ट स्पंदने निघतात ना, ती माझ्यामध्ये लय पावतात आणि जे माझे भक्त आहेत त्यांच्याप्रती शुभ स्पंदनांचे प्रसारण होते. हे माझ्या संकल्पानुसारच घडते. गोकर्ण महाबळेश्वर हे परमेश्वराचे आत्मलिंग आहे, त्यामुळे त्याच्या दर्शनाने मुक्ती प्राप्त होते. बालक श्रीपाद पुढे म्हणाले, आजोबा, मी केवळ सोळा वर्षाचा होईपर्यंत आपल्या घरी राहीन. त्यानंतर मुक्तीची इच्छा करणाऱ्या मुमुक्षूंना अनुग्रह देण्यासाठी घराचा त्याग करीन. माझा यानंतरचा अवतार नरसिंह सरस्वती या रूपात असेल. हा अवतार घेतला तरी श्रीपाद श्रीवल्लभ हे रूप नित्य सत्यरूप असे राहील. नरसिंह सरस्वती अवतारातील कार्यभाग संपवून श्रीशैल्याजवळ असलेल्या कर्दळीवनात मी तीनशे वर्ष तपस्या करीन. यानंतर स्वामी समर्थ या नावाने प्रज्ञापूर या स्थानी प्रकट होईन. या अवताराच्या समाप्तीनंतर तेथील वटवृक्षात माझी प्राणशक्ती प्रवेश करून मल्लिकार्जुन शिवलिंगात मी विलीन होईन. केवळ दोन वर्षाच्या बालकाच्या तोंडातून निघालेले हे वक्तव्य ऐकून आजोबा बापनाचार्यू अत्यंत आनंदित झाले. तसेच त्यांच्या आश्चर्याला सीमाच राहिल्या नाहीत. बाळश्रीपादांचा वाढदिवस मोठ्या थाटात त्या दिवशी साजरा झाला. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. एकदा बापनाचार्युलू श्रीपाद प्रभूंना म्हणाले, श्रीपादा, तू तीन वर्षाचा आहेस, परंतु मोठ्या माणसासारखे बोलतोस. सर्वांबद्दल माहिती असावयास तू सर्वज्ञ आहेस काय? यावर बालक श्रीपाद हसून म्हणाले, मी तीन वर्षाचा आहे असे तुम्हाला वाटते, परंतु मला तसे नाही वाटत. माझे वय अनेक लक्ष वर्षांचे आहे. मी या सृष्टीच्या उत्पत्तीच्या अगोदर होतो आणि प्रलयानंतर सुद्धा राहणार आहे.
सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी मी होतो. माझ्याशिवाय सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय होऊ शकत नाही. मी साक्षीभूत होऊन सर्व व्यवहारांचे अवलोकन करतो. यावर बापनाचार्युलू म्हणाले, श्रीपादा, लहान मुलांनी आपण चंद्रमंडळात आहोत असा केवळ विचार केल्याने आपण चंद्रमंडळात आहोत असे होत नाही. प्रत्यक्ष अनुभव असावा लागतो. सर्व ज्ञान, सर्व व्यापकत्व, सर्व शक्ती तत्व हे सर्व जगनियंताचे लक्षण आहे. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, मी सर्वत्र स्थित असणारे आदितत्व आहे. प्रसंगानुसार मी व्यक्त होत असतो. मी सर्वव्यापी आहे. ज्ञान विज्ञान माझ्या चरणांशी लीन आहेत. माझ्या केवळ संकल्पाने ही सृष्टी निर्माण झाली आहे. मी सर्व शक्तिमान आहे. यात आश्चर्य ते काय? यावर पिता अप्पलराज शर्मा म्हणाले, बाळा श्रीपादा, लहानपणापासून तू आम्हास एक कोडेच आहेस. तू वारंवार मी दत्तप्रभू आहे असे म्हणतोस आणि नरसिंह सरस्वती रूपाने पुन्हा एकदा प्रकट होईन असे म्हणतोस. पीठिकापुरमचे ब्राह्मण या भाषणाला मनचांचल्य, बुद्धिभ्रष्टता असे म्हणतात. पित्याचे हे वक्तव्य ऐकून बालक श्रीपाद म्हणाले, तात, हे खरे खरे सांगितले पाहिजे ना? नभोमंडळातील सूर्यास तू सूर्य नाहीस असे म्हटल्याने तू सूर्य नाही असे होईल काय? सत्य हे देश काळ अबाधित असते. श्रीपादांचे हे भाषण ऐकून पिता अप्पलराज शर्मा, आजोबा बापनाचार्युलू अगदी थक्क होऊन गेले. एकदा बालक श्रीपाद त्यांच्या घरी असलेल्या काळाग्निशमन दत्त श्री दत्तांची आराधना करीत बसले होते. त्यावेळी बापनाचार्युलू आजोबांनी श्रीपादांना विचारले, बाळा, तू दत्त आहेस का दत्त उपासक आहेस? तत्काळ श्रीपाद म्हणाले, आजोबा, ज्यावेळी मी दत्त आहे असे म्हणतो त्यावेळी त्यावेळी मी दत्तच असतो. जेव्हा मी दत्त उपासक आहे असे म्हणतो त्यावेळी मी दत्त उपासकच असतो. मी ज्यावेळी श्रीपाद वल्लभ आहे असे म्हणतो त्यावेळी मी श्रीपाद वल्लभच असतो. मी जो संकल्प करतो तेच होत असते. हेच माझे तत्व आहे. श्रीपाद पुढे म्हणाले, आजोबा, तुम्ही आणि मी एकच आहोत. पुढील अवतारात मी अगदी तुमच्यासारखाच दिसेन. एवढे बोलून श्रीपाद प्रभूंनी आपल्या वाणीला विश्राम दिला. एकदा पीठिकापुरात एका अवधूताचे आगमन झाले होते. ते उन्मत्त अवस्थेत असलेले सिद्ध पुरुष होते. पीठिकापूरवासियांनी त्यांना अदृश्य झालेल्या कुकटेश्वरातील स्वयंभू श्री दत्तात्रेयांच्या मूर्तीबद्दल विचारले. त्यावेळी ते सिद्ध पुरुष म्हणाले, हे दत्तभक्तांनो, श्री दत्त सकळ पुण्यक्षेत्रात स्नान करून सध्या एका नदीमध्ये आहेत. भक्तांनी ती मूर्ती शोधण्यास आपले सर्व कौशल्य पणास लावून ती मूर्ती शोधून काढली. मूर्तीच्या मिळण्याने समस्त पीठिकापूरवासी अत्यंत आनंदित झाले.
एका शुभ मुहूर्तावर त्या मूर्तीची पुनःप्रतिष्ठापना सर्वमंगल अशा सुमती महाराणी आणि ब्रह्मतेज असलेल्या श्री अप्पलराज शर्मा या सच्छील दाम्पत्यांच्या करकमलाद्वारे झाली. त्यावेळी एक मोठा उत्सव करण्यात आला होता. श्री बापनाचार्युलू त्या उत्सवाचे मुख्य होते. मंदिरात श्री दत्तमूर्तींची प्रतिष्ठापना झालेल्या दिवशी श्री बापनाचार्युलूंनी त्या सिद्ध पुरुषास आपल्या घरी भिक्षेस येण्याची विनंती केली. या ठिकाणी त्या सिद्धास बालक श्रीपादांचे दर्शन झाले. या गोंडस बालकास पाहताच त्या सिद्धाच्या मनात पुत्रवात्सल्य उत्पन्न झाले. त्यावेळी श्रीपाद प्रभू मातुल श्री व्यंकटप्पाया यांच्या खांद्यावर बसून त्यांच्या शिखेशी खेळत होते. त्यांनी त्या सिद्धाकडे पाहून स्मित हास्य केले. ते पाहून त्या सिद्धाची समाधीच लागली. समाधीतून व्युत्थान झाल्यावर श्रीपाद त्यांना म्हणाले, माधवा, तुझ्या इच्छेप्रमाणे हिंदू समाजाची हिंदू साम्राज्याची स्थापना माझे वय सोळा वर्षाचे झाल्यावर बुक्कराय करतील. तू हरिहर बुक्कराय यांच्या पाठीशी सदैव असले पाहिजे. विद्यारण्य महर्षी या नावाने तुझी सर्वकडे ख्याती होईल. तुझे सहोदर सायन्नाचार्य यांच्या वंशात येणाऱ्या शताब्दीमध्ये गोविंद दीक्षित जन्म घेणार आहेत. तो गोविंद दीक्षित अन्य कोणी नसून तूच असशील. राजर्षी होऊन तंजावूर संस्थानात महामंत्र्यांचा पदभार सांभाळून तू कृतकृत्य होशील. श्रीपाद प्रभूंच्या मुखातून हे वक्तव्य ऐकल्यावर त्या सिद्धाच्या नेत्रातून आनंदाश्रूंचा धारा वाहू लागल्या. त्याने वात्सल्य भावाने श्रीपादांना आपल्या मांडीवर बसविले. त्यावेळी श्रीपादांनी त्या सिद्धाच्या चरणांचे वंदन केले. त्या सिद्धाने आश्चर्य व्यक्त करीत श्रीपादांना विचारले, तू विद्यारण्य या नावाने त्या सिद्धाने आश्चर्य व्यक्त करताच श्रीपाद म्हणाले, तू विद्यारण्य या नावाने शृंगेरी पीठाधिपती होशील. तुझ्या परंपरेत तिसरा शिष्य कृष्ण सरस्वती या नावाने तूच असशील. तुझ्या मनात माझ्याविषयी पुत्रभाव उत्पन्न झाल्या कारणाने माझ्या पुढील नरसिंह सरस्वती अवतारात काशी क्षेत्री कृष्ण सरस्वती या नावाने सिद्ध अवस्था प्राप्त करून तू मला संन्यास दीक्षा देशील. तू संन्यास धर्माचा उद्धार करशील. यास काशी विश्वेश्वर व माता अन्नपूर्णा यांची साक्ष असेल. श्रीपादांच्या या भविष्यातील घडणाऱ्या घटनांविषयी वक्तव्य ऐकून त्या सिद्धास कृतकृत्य झाल्यासारखे वाटले आणि सर्वजणच आश्चर्यचकित झाले. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
श्रीपाद प्रभूंनी आपल्या भक्तांना सांगितलेली बारा अभयवचने. श्रीपाद प्रभू म्हणतात, माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपाने असतो. मनो, वाक, काया, कर्मणा मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून संभाळ करतो. श्री पीठिकापुरम येथे मी प्रतिदिन माध्यान्हकाळी भिक्षा स्वीकारतो. माझे येणे दैवरहस्य आहे. सतत माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्म ते कितीही जन्मजन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. अन्नासाठी तळमळणाऱ्यांना अन्न दिल्यास मी त्या दाम्पत त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो. मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. प्रभू पुढे म्हणाले, तुमचे अंतःकरण शुद्ध असले तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो. तुम्ही ज्या देवता स्वरूपांची आराधना कराल, ज्या सद्गुरूंची उपासना कराल, ती मलाच प्राप्त होईल. तुम्ही केलेली प्रार्थना मलाच पोचते. माझा अनुग्रह, आशीर्वाद तुम्ही आराधिलेल्या देवतेच्या स्वरूप स्वरूपाद्वारे तुमच्या सद्गुरूंद्वारे तुम्हाला प्राप्त होतो. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे केवळ नामरूपच नाही, सकल देवता स्वरूप समस्त शक्तींचे अंश मिळून माझे विराट स्वरूप अनुष्ठानाद्वारेच तुम्हाला समजू शकेल. श्रीपाद श्रीवल्लभ हा माझा संपूर्ण योगावतार आहे. जे महायोगी महासिद्ध पुरुष माझे नित्य ध्यान करतात ते माझेच अंश आहेत. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्मा धर्ममार्गाचा कर्ममार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून सदैव मी तुमचे रक्षण करतो. अशा प्रकारे श्रीपाद प्रभूंनी आपली बारा वचने भक्तांना सांगितली. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
एकदा सर्व भक्तमंडळी बसलेली असताना श्रीपाद प्रभू म्हणाले, पीठिकापुरममध्ये मल्लादी लोक, व्यंकटप्पय्या श्रेष्ठी आणि वत्स महाराज नैवेद्यासाठी खीर घेऊन आले होते. तोच नैवेद्य तुम्हाला मी प्रसाद म्हणून दिला आहे. ब्रह्मराक्षस, महापिशाच आदी बाधेने पीडित असलेल्या लोकांनी या प्रसादाचा स्वीकार केल्यास त्यांची त्या बाधेतून मुक्तता होते. तसेच दारिद्र्य, दुःख याने पीडित लोकांनी हा प्रसाद खाल्ल्यास त्यांना संपदा आणि अभिवृद्धी लाभते. यानंतर सद्गतीत झालेल्या कंठाने प्रभू म्हणाले, या तीन वंशांशी माझा ऋणानुबंध कालातीत आहे. त्यांच्या वात्सल्य भक्तीने मी त्यांच्या अंकित झालो आहे. मला कोठेही जेवण न मिळाल्यास मी सूक्ष्म रूपाने जाऊन तेथे त्यांच्या घरी यथेच्छ जेवण करतो. जे कोणी वात्सल्यपूर्ण भावाने माझी सेवा करतात त्यांच्या घरासमोर मी बाल्य स्वरूपात खेळत असतो. माझ्या पावलांचा सुमधुर आवाज माझ्या भक्तांच्या हृदयात प्रतिध्वनित होतो. प्रभू पुढे म्हणाले, माझे दर्शन, स्पर्श व संभाषणाचे भाग्य प्राप्त व्हावे अशी इच्छा मनात धरून अनेक कष्टकर झेलून तुम्ही माझ्याकडे येता. तुम्ही आनंदाने नामरूपाला ओलांडून पुढे जाल. श्रीपाद प्रभूंच्या या दिव्य वक्तव्यानंतर भक्तमंडळी आनंदित झाली. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. एकदा सर्व भक्तमंडळी बसली असताना श्रीपाद प्रभू म्हणाले, श्रीपाद श्रीवल्लभांचा हा माझा अवतार फळ देणारा महान अवतार आहे. माझे स्मरण केल्याविना कोणताच अवधूत पूर्ण सिद्धी प्राप्त करू शकत नाही. तसेच महान योगी सुद्धा सिद्धी प्राप्त करण्यासाठी माझे नामस्मरण करतात. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, तुम्ही पाहत असलेली ही घंटा एकेकाळी आमच्या आजोबांच्या घरात होती. ती माझ्या संकल्पाने अनेक प्रदेश फिरून अनेक आकार धारण करून पुन्हा येथे आली आहे. आमच्या आजोबांच्या स्वतःच्या घरात माझ्या महासंस्थानांची स्थापना होईल. आमच्या प्रेमाची खूण म्हणून ही जय जय निनाद करणारी घंटा आम्ही पीठिकापुरमला पाठवित आहोत. एवढे बोलून श्रीपाद प्रभू मौन झाले. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. एकदा श्रीपाद प्रभू श्रेष्ठींसह त्यांच्या शेतात गेले असताना त्यांनी त्यांना अनघा समवेत असलेल्या आपल्या अनघ स्वरूपात दर्शन दिले.
ते मंगल दर्शन घेऊन श्रेष्ठी कृतकृत्य झाले. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, आजोबा, सर्व भक्तगणांना माझ्या आचरणाने, लीलेने, महिम्याने ज्ञानबोध करणे हा सुद्धा माझ्या अवतार कार्याचा एक भाग आहे. नंतर ते आंब्याच्या झाडाकडे वळले. ते त्या झाडाकडे पाहत असताना त्या सुंदर बालिकेचे बालिकेची आणि त्या बालकांची कांती दैदिप्यमान होऊन ते श्रीपाद प्रभूंच्या रूपात विलीन झाले. त्या आंब्याच्या झाडात एक आंबा होता. तो कच्चा होता, परंतु प्रभूंच्या हातात येताच तो पिकून मधुर रसमय झाला. तो श्रीपाद प्रभूंनी आपल्या हाताने अत्यंत प्रेमाने श्रेष्ठींना खाऊ घातला. प्रभूंच्या प्रेमपूर्ण स्पर्शाने श्रेष्ठींच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, मालिन्याने उदासीन झालेल्या जीवाला परमात्मा आपल्याकडे बोलावीत असतो. मालिन्यरहित जीव त्या ईश्वरी शक्तीस थांबवून ठेवतो. परमात्म्यात विलीन झालेला जीव हा सुपीक भूमीत पेरलेल्या बीप्रमाणे असतो. अशा जीवात्म्याला सृष्टीचक्रात येण्यापासून कोणीच अडवू शकत नाही. परमेश्वराच्या इच्छेनुसार त्याला शरण आलेले जीव देह धारण करून पुनर्जन्म घेतात आणि दैवी कार्य पूर्ण करून ते पुनरुपी परमात्मा स्वरूपात विलीन होतात. असे हे जीव परमात्म्याच्या अत्यंत समीप राहून अत्युच्च आनंदाचा आस्वाद घेतात. सर्व धर्मात, सर्व मतात, सर्व सिद्धांतात स्वयंप्रकाशाने चमकणारे मूलतत्व मीच आहे. प्रत्येक जीवाच्या इच्छा, आकांक्षा यांना अनुसरून त्या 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 मार्गाने त्या त्या स्थितीला अनुसरून चालविणारा मीच आहे. मी सर्व तंत्रांमध्ये स्वतंत्र असल्याने मला साध्य अथवा असाध्य असे कोणतेच विधान नाही. देवतांच्या स्वरूपात अंतर्हित जाज्वल्याने प्रकाशित होणारा मीच आहे. त्यामुळे त्या स्वरूपाद्वारे पूजा, स्तोत्र या उपचारांचा स्वीकार करण्या करणारा सुद्धा मीच आहे. सर्वांना बोध करणारा मीच आहे. कली पुरुष अंतर्धान पावल्यावर सर्व मतातील सार असलेला सनातन धर्म म्हणजे माझेच स्वरूप आहे. असे ज्ञान उदयास येईल त्यावेळी साधक बहिर्मुखाने अथवा अंतर्मुखाने माझे सदैव दर्शन घेतील. त्यांच्याशी प्रेमळपणे संवाद साधणारा मीच आहे. वेदांतात सुद्धा प्रथम सत्य, नंतर ज्ञान आणि त्यानंतर ब्रह्म असे वर्णन आले आहे. मीच तिन्ही सत्य, ज्ञान आणि ब्रह्मस्वरूप आहे. समस्त गुरुस्वरूप माझेच आहे. जो साधक माझे निर्मल भावभक्तीने आराधना करतो त्याच्या जीवनाचा सारा भार माझ्यावर सोपवून मला अनन्य भावाने शरण येतो, त्याचा योगक्षेम मी नेहमीच चालवीत असतो. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, माझ्या चरित्राचे पारायण करणाऱ्या साधकांना अभिष्ट सिद्धी प्राप्त होईल. पीठिकापुरम या क्षेत्रातील माझ्या संस्थानाशी संबंधित कोणत्याही सत्कार्यात सहभागी होणाऱ्या भक्तांना मी सर्व बंधनातून मुक्त करीन. पीठिकापुरम क्षेत्री चित्रा या माझ्या नक् जन्मनक्षत्रावर जो श्रद्धेने माझी अर्चना करील त्याला मी ऋणबंधनातून मुक्त करीन. कुमारिकांना सुयोग्य वर मिळून त्यांचे विवाह संपन्न होतील असा माझा आशीर्वाद आहे. श्रावण शुद्ध पौर्णिमेस पीठिकापुरम या क्षेत्रात जो साधक माझ्या सानिध्यात येईल त्याच्या भाग्यात चित्रगुप्ताकडून महापुण्य लिहिले जाईल. श्रीपाद प्रभूंचे हे वक्तव्य ऐकून सारे भक्तगण भारावून गेले. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.